मित्रांनो, आज आपला बैजा आणि त्याचा जोडीदार माणिकराव, आज सुंदर अशी गाडी पळाली. कडनी पळाली ना?
हो.
कडनी पळाली.
हो, एक नंबर तास.
आणि ड्रायव्हर कोण होते?
हानू ड्रायव्हर
ड्रायव्हर आपले हनु ड्रायव्हर.
हानू ड्रायव्हर मोरगाव.
मोरगावकर.
आणि कडनी पळून तृतीय क्रमांक पटकावलाय.
3 नंबर.
कसा पायरा जुळला होता दादा आज?
की.
तो मागच्या एका मैदानात झालता पायरा तो.
बरं बरं. आपण सकाळी पहिल्यांदाच तुमची गाडी आली होती का हो मैदानामध्ये?
हा, पायऱ्याने. हा,
सकाळी घेतला आपण. मित्रांनो, बैजा मध्यंतरी खूप आजारी होता, आता एकदम सुंदर रिकवर झाला आहे. आणि सलग पाचवं का कितवं मैदान आहे?
हो, पाचवा.
पाचवं.
पाचवं मैदान आहे मित्रांनो सलग. नशीब लागतं सलग पाच मैदान व्हायला. आणि ते आमच्या
सलग 2 मैदान एक नंबर आहे आणि नाही नाही,
एक नंबर आहे आणि तीन मैदानं गुलाले.
2 नंबर.
2 नंबर आहेत.
हां मित्रांनो, विवेक भाऊ मोडक जे आहेत ते या बैलाचे मालक आहेत. खरंच नशीब लागतं म्हणावं. आणि विशेष म्हणजे त्यांच्या कुटुंबाचा गोरक्षणाचा खूप मोठा वारसा पुढं चालवत आहेत ते. आणि आज ड्रायव्हर कोण होते?
हानू ड्रायव्हर मोरगावकर.
हानू ड्रायव्हर. आणि दुसरा बैल माणिकराव होता मित्रांनो आज.
माणिकराव.
आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. आणि आगामी नियोजन काय आहेत, कसं कुठल्या मैदानात?
आता ते ड्रायव्हर करतात.
ड्रायव्हरच करते सगळं नियोजन.
हां, ते चालेल.
12ला पाळणार आहे. बरं बरं बरं, चला शुभेच्छा, धन्यवाद.
हां, 12ला. धन्यवाद.
नमस्ते नमस्ते.
कसं झालं भोरचं मैदान आज?
मस्त, एकदम छान, पारदर्शक, सुंदर मैदान.
आज कुठली गाडी पळवली? तुमचे नाव कुठली बैलांची?
एक कर्जतचा रायफल म्हणून आहे आणि हा आपला चंद्रा.
बरं बरं. आणि तुमचा चंद्रा. मित्रांनो, चंद्रा बऱ्याच दिवसातनं दिसलाय. आणि हा चंद्रा ना पलीकडे सांगितलं.
हो, पलीकडचा चंद्रा.
मित्रांनो, चंद्रा आज सुंदर अशी गाडी पळाली. कुणी चालवली गाडी दादा? ड्रायव्हर कोण होतं?
गटाला गाडी हाणली अटील ड्रायव्हरने आणि सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर ह्यांनी शिमीन फायनल गाडी हाणली.
बर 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 बरं.
हां,
बाकी काय सांगताल, मैदान कसं घेतलं आहे?
मैदान एकदम सुंदर झालं.
कितवा क्रमांक पटकवला तुम्ही?
आम्ही 6वा क्रमांक पटवला.
बरं बरं बरं. ड्रायव्हर कोण होता?
एवढं सोन्या ड्रायव्हर भोरचा सेमी आणि फायनलला त्यांनी गाडी आणली आणि गटाला अटील ड्रायव्हरने आणली.
बोरचा. बरं बरं. मित्रांनो, हा चंद्रा आपल्याला बरं चंद्रहास दादा पाटील यांच्या मैदानामध्ये भेटला होता.
हो हो हो.
त्याच्यानंतर आज बऱ्याच दिवसांना त्या भागात पळतो तो कायम. आज पायरा कसा जुळून आला होता?
पायरा समीर भाई नेरचे.
हां,
आता बऱ्यापैकी नियोजन सगळं आमचं त्यांच्याकडे.
त्यांच्याकडेच आहे. बरं बरं.
हां हां, कारण काय झालं, बैल पळतोय पण आमच्या नियोजनामुळे काय होतं, ओळखी नाहीत जास्त किंवा काय नाहीत, ओळखी जास्त नाहीत किंवा काय नाहीत किंवा आता हे वाईटी बिती प्रकार माहितीच आहे, त्यामुळे काय आपण एवढं करू शकत नाही.
हां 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 हां, बरोबर बरोबर आहे.
त्या हिशोबानं आपण त्यांच्याकडे पूर्ण नियोजन दिलं, त्यांनी सगळं ॲक्च्युली हे करून घेतलं.
हां. मित्रांनो, हा चंद्रा आहे आणि ह्याला तर तुम्ही ओळखतात, आपल्या निसर्गाचे पार्टनर आहेत. काय चाललंय रे आता, कसं काय निवांत आहे ना?
निवांत चाललंय कामाचं.
हां, बरं बरं, लेट झाला.
फायनलला पोचलो, लेट झाला यायला.
बरं बरं. आणि बाकी मग अजून आगामी नियोजन कसे आहेत?
आगामी नियोजन आता काय समीर भाई ठरवतील तीच.
समीर भाई ठरवलं.
हो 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 हो, मैदान एकदम सुंदर झालं, अतिशय पारदर्शक चांगलं मैदान झालं आणि मेन म्हणजे 100% फायनल झाला.
मैदान एकदम कसं काय झालं? सुंदर. हां, बरं बरं आहे.
नाहीतर बऱ्यापैकी आम्ही जेवढं राहिलो ना या वाटण्यावारीच आहे.
बरं बरं आहे.
शेवट अंधार झाला, थांबायला जागा नसते पुढं, मग त्यातून हे होऊन जातं.
बरं बरं. आज वाटून नाही भेटलं, पण हक्काचं बक्षीस भेटलं.
नाही नाही नाही, किती पण मिळू द्या, पण ते आपलं हक्काचं आलं, पळून आलं.
हां हां,
बरं, सगळे जे लागले होते रती मारती होते सगळे, हे काय मैदानात 1 नंबर 2 नंबर गुलात असणार.
बरं बरं बरं. गुलाला त्या टॉपच्या गाड्यांमध्ये पळून नंबर केला आज.
बस बस बस, त्यामुळे अगदी आत्ता आनंद आहे.
बरं, चला.
आणि मैदान हे दिसायला असं आहे पण पळायला खूप जबरदस्त आहे.
हां, बरं, हां, बरं बरं, चालतंय.
मातीचं रान आहे, काळवटीचं रान आहे, बैलांना खूप लागतं पळायला त्यात.
चला, शुभेच्छा, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक, निसर्ग गार्डन कात्रज, सप्तहिंद केसरी बैलाचे मालक उद्योगपती सुभाष तात्या मांगडे. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज दोन बैल होम ग्राउंडवरती राहिलेले आहेत, कसं वाटतंय?
आता कसं आहे, माझं इथनं गोठा आहे 7-8 किलोमीटरवरती फार्म हाऊस आणि बैल त्या गावातच असतात.
बर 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 बर.
तर गावाशेजारी दोन बैल राहिली, मोठा आनंद आहे.
आणि आज विशेष म्हणजे मी एक मुलाखत घेतली, ती उद्या प्रसिद्ध करणार आहे. तुफान गर्दी होती आज आपल्या सप्तहिंद केसरी सुंदरला बघायला, काय सांगा?
तर मागच्या वेळेस थोडंसं आमचा इथं पराजय झाला होता, ते लोकांना थोडंसं नाही का भावनिक झाले ते लोक.
हां, थोडंसं जिवारी कुठं ते भावनिक झाली होती. हां, आणि हां, इच्छा होती की सगळ्यांची सुंदर गुलालात राहावा, त्याने आज करून दिलं.
त्यांची एक इच्छा होती की गाव सुंदर गुलालात राहावा, त्यांनी ते आज करून दिलं.
आणि मथुरचा आणि सुंदरचा पायरा कसा काय जुळला आज?
म्हणजे मैत्री आपली, फोन केला एक विषयच नाही काय.
मैत्री एका फोनवरतीच सगळं. आगामी सुंदरचं नियोजन काय आहे?
बघू 12 तारखेत चाललंय.
12 तारखेत चालेल, कारण की आता बऱ्याचशा जणांच्या सांगण्यात आणि माझ्या माहितीनुसार आता बहुतेक 6 जूनपर्यंतच पळेल सुंदर.
नाही, 12 नंतर थांबलच.
त्याच्यानंतर हां, 12 नंतरच थांबले, 12चं तरच पण नंतर मग रेस्टच करणार.
इथं जवळपास कुठं असले तर पळू, नाही तर नाहीच. रेस्ट बास, आता वय झालं, भरपूर झालं, आता इच्छा
भरपूर वय झालं आणि त्यानंतर पुढच्या वर्षी आम्हाला चांगल्या दमाने उतरले <laughs> ते तर सगळ्यांना आवडतंय सगळ्यांना.
एखादा दुसरा शॉट करून जाणार ना सगळ्यांचा करणार. हो, त्यामुळे त्याची त्यात धमक आहे अजून एक वर्ष पळणार,
आणि आज सकाळी धमक आहे. आणि आज सकाळी आलेला त्याचा नूर वेगळा होता. आणि वजीरबद्दल काय सांगाल? सुंदरची जागा आता तो चालू लागलाय का?
समाधान आहे ना त्याच्याकडनं ती स्वप्न पाहतोय आम्ही आता.
वजीर आणि अर्जुनचा कसं काय पायरा जुळून आला?
नाही त्यांना मी फोन केला होता बापूला, बापू म्हणले आपण पळू त्या सांगसाल त्या मैदानात पळू.
हां,
म्हणजे एका मिनिटात पायरा झाला. शेवटी कसं असतं की माणुसकी संबंध आहेत.
माणूस की संबंधित, बरोबर आहे. आणि बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा होती, दोन्ही आज गाड्या गुलालात राहिल्या, काय आनंद आहे?
खूप मोठा आनंद आहे. माझ्या बोरबागात गाडी गुलाला दोन्ही राहिल्यामुळं आनंद आहे चांगला.
हां, आणि आज ड्रायव्हर कोण होतं?
सचिन मामा दोन्ही फास्ट.
कशा गाड्या चालल्या दोघे? दोन्ही एकच ना. चला मित्रांनो, तात्यांना आज गडबड आहे, आज शुभविवाह एका पाहुण्यांचा, त्यांच्या तिकडे जायचंय, तरी सुद्धा तात्याने वेळात वेळ काढून ही बाईट दिली. धन्यवाद तात्या.
नमस्ते.